नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसांनी आलो आहे मासे पकडण्यासाठी नदीला. म्हणजे आपण स्पॉट चेंज केला, म्हणजे जवळपास गावापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आपण मासे पकडण्यासाठी आलो आहे. तर आपण मासे पकडणार गळानेच, म्हणजे आपल्या छकड्यानेच पकडणार. बघू शकता आपण सहा जण आलो आणि गाड्या घेऊन आलो जंगलामध्ये. पाऊस जर आला तर गाडी निघण्याचा चान्स नाही, तरी बघूया. तसंच आपण घेऊन आलो. पाऊस निघायचा टायमिंगला आपण बाहेर निघूया जंगलाच्या. तर आपल्यासोबत आहेत हे gang.
Hi guys.
Hi hi guys, hi guys, Lakshya. मित्रांनो, फायनली आपण पोहोचणार आहोत आपल्या लोकेशनवर. हा गाडी एक्साइट जात आहे, रस्ता खूप खराब आहे. पूर्ण जो रस्ता आहे तो असाच आहे, म्हणजे इथे तरी चांगला आहे रस्ता. जवळपास बारा किलोमीटर हा असाच रस्ता आहे. त्याची तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मित्रांनो, बघूया ट्राय करून या ठिकाणी मासे भेटतात किंवा नाही. बळाटी. तर मित्रांनो, जास्त साईज मोठी नाही, याला बळाटी म्हणतो आपण, तरी पण थोडी आहे, कारण याची साईज खूप मोठी असते. हा, चांगल्या साईजचा असतो, खूप छोटा साईजचा लागला आपल्याला. तर बघू शकता मित्रांनो कसलं ओढत आहे. हट, खिच खिच खिच. हा आहे खट्ट्या मासा, कसली साईज आहे बघा याची. म्हणजे याला भरपूर नावाने ओळखले जाते या माशाला. शिट, अबे तुटला काय?
कसला गळ खाला शिदोड पहा, पूर्णच खालाय गळ. आपण याला भागड मासा म्हणतो, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहिती नाही. बऱ्याच वेळाने गागर लागलाय आणि इकडं चांगली साईज आहे गागरची, बघू शकता कसला आवाज देतोय. बरेच वेळ झाले मासा लागतच नव्हता आणि गागरने आपला गळ गिळून घेतला होता, त्यासाठी मासा लागत नव्हता. आणि हा मासा जास्त करून ओढतसुद्धा नाही, लागला आणि न लागला हे सुद्धा आपल्याला माहिती होत नाही. म्हणजे खातो, गिळून घेतो आणि एकाच जागेवर असतो. तर मित्रांनो बघू शकता चारीची चारी एकाच बाजू एकामागे एक लागलेत आणि चारीची चारी पण जिवंतच आहेत कटारने. फक्त कटारने मासे लागत आहेत, अजून मोठा मासा लागलेला नाही. तर मित्रांनो शैलेश काय करतो बघू शकता, वीस तू शैलेशने लायटर आणले जबरदस्त. म्हणजे एकदा आपण वापस गेलो होतो असंच रेसिपी न करता, कारण आपण विस्तू पेटला नव्हता. काय करायला असेल
इस्तुपे चालू मंगापासून
मंगापासून विस्तू पेटवायला. मासे झाले का, जमा केले का सगळे?
जमाना केलं.
काय करतो
तांदूळ झाला.
तांदूळ? शैलेश तांदूळ घालतो म्हणला, एकदाच टाक पटापट. बॉटल आली का ती गेली? बबलेला आवडतोय पण कटारनाच असेल. आतापर्यंत इथं जेवढे काही लागले, किती लागले असतील कटारने बोलल्या? दहा पंधरा जे मासे लागलेत कटारनेच लागले. मी तर तिकडेच होतो, मला पण लागले चार पाच. तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी. तर बघू शकता आपण एवढे मासे पकडलेत गळानेच आणि याचाच रस्सा करणार आहोत आता.
मग कसं
लक्षात टाईम खूप झाला,
फास्ट बनवतो.
फास्टमध्ये रेसिपी बनवू कारण भूकही खूप लागली आणि रस्ता खूप डेंजर आहे एक म्हणजे इथून जाण्याचा.
हे फोड रे, फोड.
फोड रे लवकर लवकर.
हे आपण पटपट फोड लागा.
<laughs> एवढंही लवकर नाही रे. <laughs>
पाचशे करा बसले जागी.
बबल्या कुठे गेला? बबल्या रेडी ठेवल्या चकाऱ्या. गाडीतलं पेट्रोल संपू शकते, काही सांगता येत नाही. <laughs>
भाई
विस्तू जास्त होईल, फक्त जळू नये.
धरत नाही.
फोनी इकडून विस्तू जास्त आहे.
हम्म लकला.
कोण्या शाळेत होता तू?
आश्रमशाळा होता त्यानं हे की रे.
टाकू. हा, टाकू दे.
हां थांब ना, पेस्ट पेस्टला खालीवर कर ना, जळून जाईल रे.
थांब रे थांब, भाजू दे तिथे.
इस्तू कमी कर, विस्तू कमी कर. पेस्ट टाकून झालं.
गिरवी कर. तेच कशी खाल्ली पागल लवरा. टाकून दे.
हां बस, आता मीठ नका टाकू, नाही तर खरड होईल.
जरा टाका ना.
हो थोडं वरून टाक, थोडं जास्त.
ते तेल आकडे लावे आंबटवले आहेत डबल पेटतात ना.
काचे पळसाचीच गोळा केली तू बी,
हा, टाक रे, टाक गिरवी टाक.
टाकायचं
पाचवी पाडायला
टाकायचं तुम्ही.
असं पिळलं तरी होत ना.
मोठी मोठी राहिली.
भाडकन होऊन जाईल नाही तर.
कांदा झाला का? बस होते बस होते, तुला ठेवायचे बस होते.
हां बस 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 बस.
लक्क झाला काय तुला?
हे काही करू नको ना. <laughs>
बरोबर मारायचं ना.
टाकून दे चटणी पिटणी आता काय काय
काय चटणी किती आहे बघा आधी. दहा रुपयात चटणी दिली त्यांना, पाहिजे केवढीशी दिली. टाकून दे,
खूप झाली.
तेवढी लागेल.
थांब रे.
कमी टाक रे जरा.
हो, कमी टाकू थांब.
अबे हे टाकत राहिलं ना, काय मसाला राहिला ना.
मसाला टाक.
हा, मसाला टाकून थांब.
ये.
टाकणार रे तू रताळ्या. मसाला म्हणजे मसाला टाकू द्या.
बघा.
मायला नीट गडबड याला कुत्र्याची हाय.
<laughs>
बस
थांबत नाही
हा बस दे, बस, जास्त नको.
बस बस.
टाक रे.
हा बस बस, नको रे नको रे, तिखट झालं तर
टाकून दे भाऊ. भाऊ काढा लवकर, काढा याला लवकर काढा, नसतं खतम झालं.
आणि त्याला तेवढंच पाहिजे.
जळालं. पाणी टाक थोडं, थोडं टाक थोडं.
टाका बे. पण टाक, पण टाक.
हा बस बस, जळालं.
नाही झालं.
तळू दे ना चटणी,
हम्म. चुलीवर ठेव रे.
ठेव चुलीवर, जाऊ दे.
सांडली.
<laughs> आता लावायच तू <laughs> जाशील घेऊन, नाही तर दरडी होऊन तिकडून खाली.
बघू ना पाण्यामध्ये. लाव लवकर. लाव ना जाळ, लाव ना आणखी आता. जळलं काय टाइमपास केला जरा सागाचे आणायचं ना.
साधा होतं ना.
सागाची ना.
सैल्याच काम होई, लाकडं गोळा केली.
पैसाचे पिस कसं पैसा सागाचेच होत.
तुया कुठं टाकला रे भात?
इकडे चांगला भाराचा शेला आहे किती.
शैलेशने घातलाय तिकडे भात.
थोडं आहे.
तर मित्रांनो आता येतील आपले मासे, आपण रस्साच बनवणार.
अरे घेतो मला काय ते भरून आण पाण्याने.
ती मोठी टाक प्लेट इथून देता येते एका जणाला बाहेर थांबणार, एक जण खाली जा.
हम्म. जास्त खाली वरी करू नको. त्यात काय राहिलं का विसरून पाय अजून.
काहीच नाही त्याच्यात, मसाला आहे.
हा, फक्त खाली सोना आहे.
सोना टाक, टाक थोडा.
सुहाना आहे खाली. थोडा टाक बघू.
चला झालं, चला उतरू का? झाली भाऊ, ते लज लज झाली पाहिजे अशी.
थोडा
आता घरी जेवू नका, येतो जेवून घ्या.
तेवढी तिकड पडून खूप घाई गडबडीमध्ये केली, कारण अंधार पडतो, बारा किलोमीटर रस्ता आहे.
टाकून दे.
आता आपण लवकर खाणार आणि लवकर निघणार, कारण रस्ता एवढा डेंजर आहे, जनावर भेटण्याची भीती आहे आणि
टाकून मीठ. चव चव लावून बघ तोंडाला जराशी.
खूप म्हणजे असं काही पण येतं पुढे गाडीच्या, त्यामुळे तिकडून वाहनं वगैरे काही चालू राहत नाही जंगलामधून. त्या रस्ता फक्त एस टी चालू आहे सरासरी, बाकीच्या गाड्या जात नाहीत.
राहू दे, मीठ नको टाकू.
नाईटला तर कुणीच जात नाही त्या
नको रे.
नको रे, नको टाकू दे, नको.
रस्त्याने, फक्त एक एस टी जाते.
टाकलाय त्याला.
झालं काहून ए मारू नका घेऊ रे.
टाकलाय बे. मोबाईल पाय त्याला आणत्या
मोबाईल आहेत रे. ए मो मोबाईल
जाय.
तर तू असला तरी भाऊ मॉच आहे म्हणून चला.
थांब रे.
हा
अरे भाऊ तो पाहून देऊन रे. दे जळा जळ.
मादरचे दे माटी मादरच्या.
अंधार झाला म्हणून खूप स्वाद येत आहे आम्हाला, कारण की त्याला मासोळीच लागली नव्हती एकही.
त्याला जंगलामध्ये भेटावा.
अबे चार कटर निघाले लाल झाली तीन फटके काढले मोठे मोठे.
आणि अजून म्हणतोय दोन कटार नाही काढले.
हाय गाईज,
हा काय
हाय गाईस.
हाय गाईस.
हा काय चा मच्छी खाणे को.
हाय गाईस.
किल्लर टाक टाक उघड रे, याच्यात नाही उघड.
रसा दे माझ्या फुट्यात गेलं.
कांदे आणलेच नाही म्हणा कोणा काहीच.
असं होईल तो, मग असं होईल ना.
रसा घेऊ दे.
अबे बडा त्या दोन तीन होत्या ना.
ए याला रसा घेऊ दे ना.
चल
काय वाटेल इकडं?
अरे हे ओरडायला रे, तू भिवू नको.
लहान मसाला होय आठवच आता तुमच्या
जेवण केले की नाही उतार रान मसाला नाही.
टाक रे तू मला कानात दोघांची तिघांची बुद्धे घाला
ए
इतकी बाय हे काय हिंदी
घे याच्यात टाक रे जराशी, भूक लागली.
बघा जमलं
सापाचं भेटू आता
सापाचं करायचं.
मिठ्या
दिसली काय ते तुला? दिसली की
काय चालू कर ना तू.
अरे ती रसात टाकत झाला का ते घ्यायला.
ए रसा टाक रे त्याला.
माझे होतच गेला आता.
ए,
मग व्हिडिओ घेत बघ आता तू एक तर एक
मला टाक रे.
पाहिजे.
एवढी भूक लागली तुला?
त्याला भूक नाही, घाई झाली. मीठ आणली की नाही तिथे?
बबल्याला घरी का
चक्रा यायला बे मग अशी एवढी भूक लागली होती.
माझ्या बाबू करायला बाबू
लक्ष्या डायरेक्ट भातासोबत.
मला मीठ राहिलं कमी, मीठ आहे
हे इकडे मीठ आणलं,
कमी झालं
आणलं.
ह्याच्यात मीठ आहे.
काला काला म्हणलं
ते किडा पडला की त्याच्यात.
कुठे ते काय
बाजूलाच गेलं ते, बाजूलाच बे
कसं ते
ते बाजूलाच गेलं.
किडा पडला काय? काय होत नाही किड्याला. अरे
माय कानालाच हात लावायला येते आधी.
एक पळी टाक. कोण लागलं का ना हात? माझ्या तिकड झालं काही
तिखट झालं का? चटणी सगळी टाकून दिली रे तुम्ही.
जळू दिलं नाही लवड्या लग्न माझ्या घाल.
चटणीत लागायली नुसती.
चटणी टाकू नका रे म्हणाले तुम्हाला. काय राजे
भाजली बी नाही चटणी, चटणीत लागायली.
ए अबे
या थुतरा
बादशाह बे
हिला सगळं पियाला.
डोळ्यातून पाणी,
तुझं पाणी निघलं त्याच्या.
एवढं तिखट झालं.
नाही तर तरई घेतली बा, तरई घेतली म्हणून लागल त्याला.
हा
डोळा फडफड करा बघ ना, माहित कवा बी डोळा फडफड करा इकडे डुक्कर भेटते आपल्याला.
त्याला भेव घालू नको रे आधीच.
जळू जाऊ दे माझ्या फोटोत गेलं.
तेव्हा
हम्म.
लय कमी.
कसं झाली रे?
थोडं मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे का?
बोकडा जाते
शैलेश मायचन मायचन लक्ष
मस्त झाली. हा, मस्त झाली पण थोडी तिखट झाली.
खिचायच्याच नादावर आहे.
एकच नंबर, एक नंबर.
माय एक चपाती खतम करून टाकली त्यानं फक्त व्हिडिओ घेऊन वर. बबल्या
हाय गाईस, या कायला
याची लय फाटते, आला लय भीती वाटते जंगलामध्ये.
कारण अंधार होत आहे.
संध्याकाळची वाले साप.
हो कमी टेस्ट करून चलिया.
हे घे, हे हे टाका.
हे असा कटर ना डायरेक्ट हडकाचा घट, काट्याचा घट, काटे
चक्कवार.
तू काय आला बळाटी.
हम्म. हे थोडी मोठी लागली असेल, किती भारी लागली.
मोठा मासा लागला नाही आपल्याला. पाणी गडूळ नाही म्हणजे पाणी वरतून पाणीच पडलं नाही अजून.
गडूळ गडूळ पाणी.
पाणी जेव्हा वाहते आणि गडूळ पाणी असते त्यावेळेस भरपूर मोठे मोठे वाम आणि बळो सिंगोट यासारखे मोठे मोठे मासे लागतात.
अबे शिजून जायचं,
शिजले नाही
शिजलंच ना हाडके.
अरे
ते मागून टाकते.
घागरा चोळी कुठे? घागरा चोळी.
तीन होत्या
तुम्ही बाहेर का
बाटलीतून दोन घेतले नाही.
चाकून.
माझ्याकडे काय?
बरं ह्या
हम्म
संपल्या मग एवढ्याच होत्या.
हम्म
कोण म्हणे मीठ कमी आहे.
तूच म्हणला की रे
टाका लागेल.
बबल्याचा बोळो बबल्या.
बळव बळच बहिणी.
शैलेश काय लागते का?
काय तुम्ही लागलं लागलं तर
हा हम्म घेत जा.
मिशे तीन होते ना. हे बा काय रे.
काहीच वरडे ना तू, जेव गुन्हा ना आधी.
रस्त्याच्या बाजूला भेटा बघलो काय बी. गाडी मी चालवतो, टेन्शन घेऊ नको. रस्त्याच्या साईडला राव.